हॅलो मैत्रिणींनो, kon hotis tu kaay jhalis tu या मालिकेच्या गुरुवार 8 मेच्या एपिसोडमध्ये काय घडलं आपण जाणून घेऊया. मंदार कावेरीला घेऊन घरी पोहोचतो. कावेरी अजून सुद्धा बेशुद्ध असते. कावेरीची ही अवस्था पाहून हापूस आणि काऊला मात्र खूप टेन्शन आलेलं असतं. हापूस हे कावेरीच्या डोक्यावर हात ठेवतात आणि म्हणतात, बाय उठ ना, अशी बेसूद नको पडून राहू, मला खूप काळजी वाटते. परंतु कावेरी अजूनही बेशुद्धच असते. काऊच्या डोळ्यात सुद्धा पाणी असतं. हापूस हे खूप इमोशनल होतात की माझ्या पोरीला हे काय झालं, ती लवकर बरी होईल ना. काऊ हापूसला समजावून सांगते, तुम्ही काळजी करू नका काका, लवकरच ती शुद्धीवर येईल, लवकरच आपली काऊ बरी होईल. तेव्हा हापूस हे मंदारचे खूप आभार मानतात की मंदार, तू माझ्या पोरीचा जीव वाचवला, तिला सुखरूप घरी घेऊन आला, पण तुला सुद्धा किती लागलंय, चल मी तुला मलमपट्टी करतो. तर मंदार म्हणतो, नको काका, तुम्ही कावेरीची काळजी घ्या, मी नंतर मलमपट्टी करेल ना. परंतु हापूस म्हणतो, नाही, तुला खूप लागलंय, चल माझ्याबरोबर, मलमपट्टी तर करायला हवी, स्वतःचा जीव धोक्यात घालून तू माझ्या पोरीचा जीव वाचवलाय, हे माझं कर्तव्य आहे, चल माझ्याबरोबर. असं म्हणून हापूस हे मंदारला घेऊन हॉलमध्ये जातात. तर काऊला मात्र कावेरीची खूप काळजी वाटत असते. इकडे यशच्या घरी विद्या निशाच्या डोक्यात चंपी करून देत असते, मस्त तेल लावून देत असते. तेवढ्यात संदीप तेथे येतो आणि विचारतो, काय ननंदबाई, वहिनींकडून मस्त सेवा करून घेताय. तर निशा म्हणते, दादा तू सुद्धा बस, शेवटी बायको तुझीच आहे, नाहीतर म्हणशील मला विचारलं सुद्धा नाही. संदीप म्हणतो, नको, मी नंतर करून घेईल. संदीप सांगतो, चंपीबद्दल माझी एक आठवण आहे, चंपी करायचं तर फक्त उदयदादाने, किती भारी चंपी करायचा तो, असं वाटायचं सगळं टेन्शन, सगळी डोकेदुखी दूर गेलीये, खरंच मी त्याला खूप मिस करतो. निशा म्हणते, हो, मी सुद्धा उदयदादाला खूप मिस करते. तेवढ्यात पौर्णिमा आणि यमुना तेथे येतात आणि या सगळ्यांचं बोलणं ऐकू लागतात. निशा सांगते, उदयदादा मला सुद्धा खूप मदत करायचा, माझ्या मॅथचे प्रॉब्लेम तो सॉल्व्ह करायचा, त्याशिवाय मला काही कळतच नव्हतं. माने त्याला घरी यायला परवानगी द्यायला हवी ना, किती मजा येईल ना जेव्हा सगळे घरी परत येतील. हे ऐकून पौर्णिमा आणि यमुनाला खूप राग येतो. तर इकडे बाबा हे सुलक्षणाला म्हणतात, तुम्ही आजपर्यंत माझी कोणतीही गोष्ट टाळली नाही, पण ही गोष्ट टाळताय. मला आता माझ्या आयुष्याच्या शेवटच्या काही दिवसांमध्ये माझ्या मुलांबरोबर, नातवंडांबरोबर राहायचंय, आनंदी जगायचंय. तुमचं मला माहीत नाही, पण मला तर मात्र माझं शेवटचं आयुष्य असंच घालवायचंय. यश त्यांचं बोलणं लपून ऐकत असतो. हे सगळं ऐकून मा सुद्धा खूप इमोशनल होते. तर इकडे संदीप, विद्या आणि निशा यांना मात्र कधी एकदा मा परमिशन देते आणि उदयदादा हा काऊरेला घेऊन येथे परत येतोय याची खूप उत्सुकता लागून राहिलेली असते.
पौर्णिमा आणि यमुना म्हणतात, यांना तर उदयला परत बोलवायचंय, काय गरज आहे त्याला परत बोलवण्याची? यमुना म्हणते, नको काळजी करू तू काकू, मा कधीही त्यासाठी परमिशन देणार नाही, ती कधीही उदयदादाला परत बोलवणार नाही. तर इकडे मा मात्र बाबांच्या होमध्ये हो म्हणते आणि त्यांना सांगते, आजपर्यंत तुमची कोणती गोष्ट मी टाळली आहे का? तुमची इच्छा आहे ना की उदयने परत यावं, तर त्यांना येऊ दे, येथे राहू दे. हे ऐकून बाबांना खूप आनंद होतो. यश सुद्धा हे ऐकतो आणि त्याचा त्याच्या कानावर विश्वासच बसत नाही. माने उदयदादाला घरी येण्याची परमिशन दिली, तीही वहिनी आणि चिकूबरोबर, त्यामुळे तो चांगलाच खुश होतो आणि तेथून जातो. तर इकडे हापूस मंदारच्या हातावर मलमपट्टी करत असतो. मंदार सांगतो, काका काय सांगू तुम्हाला, ती माणसं खूप डेंजरस आहेत, नक्कीच हे दिगंबरचं काम असेल, त्यांच्याकडे रॉड सळ्या एवढं सगळं होतं, मी कावेरीला कसं वाचवलं हे मलाच माहिती आहे. हे ऐकून हापूसला मोठा धक्काच बसतो. हापूस म्हणतो, पोरा तू आज माझ्या कावेरीचा जीव वाचवलाय, खरंच तुझे उपकार झालेत माझ्यावर, हे उपकार मी कसे फेडायचे? तर मंदार म्हणतो, उपकाराची भाषा नका करू काका, कावेरी ही माझ्यासाठी सुद्धा खूप महत्त्वाची आहे, मी जोपर्यंत जिवंत आहे ना तोपर्यंत तिच्या केसालाही धक्का लागू देणार नाही, तिचं रक्षण करेल. हे ऐकून हापूसला खूप आनंद होतो. हापूसला आठवतं की मी कावेरीला म्हणालो होतो की मी तुझ्यासाठी असाच मुलगा पाहिल जो आपल्या दोघांची स्वप्न पूर्ण करेल. आणि हापूस मनातल्या मनात विचार करतो, हा मुलगा तर किती योग्य आहे, काखेत कळसा आणि गावाला वळसा. जर याचा आणि कावेरीचं लग्न झालं तर कावेरी गावातच राहील, माझ्या जवळ राहील, तो कावेरीच्या स्वप्नातसुद्धा तिला पाठिंबा देईल. याला आत्ताच विचारू का लग्न करण्याबद्दल? असा विचार करून हापूस हे मंदारला विचारतात, तुला एक विचारायचं होतं. मंदार म्हणतो, विचारा ना काका. तर हापूस त्याला विचारतात, माझ्या पोरीशी लग्न करशील का, कावेरीशी लग्न करशील का? हे ऐकून मंदारला आश्चर्याचा धक्काच बसतो. तर इकडे यश हा निशाला रूममध्ये बोलवतो. निशा विचारते, काय झालं? यश सांगतो, तुला एक आनंदाची बातमी द्यायची आहे, जी ऐकून तू नाचायला लागशील. निशा विचारते, मग लवकर सांग ना. तर यश सांगतो, माने उदयदादाला वहिनीबरोबर घरी यायची परवानगी दिली आहे. हे ऐकून निशाला सुद्धा खूप आनंद होतो आणि ती आनंदाने नाचू लागते. यश म्हणतो, पाहिलं ना, मी सांगितलं होतं आनंदाने नाचशील. तर निशा म्हणते, मला तर वाटते आता घरातील सगळ्यांना ओरडून हे सांगावं की उदयदादा घरी येतोय. यश म्हणतो, आता नको, नंतर सांगू. तर निशा त्याला म्हणते, मग आपण कमीत कमी उदयदादाला तरी सांगूया ना. यश उदयला व्हिडिओ कॉल करू लागतो. तेवढ्यात त्याला वाटतं ही बातमी मानेच उदयदादाला द्यायला हवी तर त्याला जास्त आनंद होईल. निशाला सुद्धा हे पटतं. तर इकडे मा ही बाबांना सांगते की मी तुमच्या इच्छेखातर उदयला त्याच्या बायकोबरोबर येथे येण्याची परवानगी दिली आहे, परंतु माझा आणि त्यांचा काहीही संबंध नसेल, ही गोष्ट तुम्हाला मान्य करावी लागेल. बाबा यासाठी तयार होतात. तर इकडे हापूस हे मंदारला समजावून सांगतात की माझ्या पोरीला माझं स्वप्न पूर्ण करायचंय, गावकऱ्यांचं स्वप्न पूर्ण करायचंय, पण त्यासाठी ती खूप धोका घेते. जर तुझ्यासारखा मुलगा असेल ना तर मला काहीच काळजी राहणार नाही. मंदार म्हणतो, मी तर लग्न करण्यासाठी तयार आहे, परंतु कावेरी तयार होईल का? हापूस म्हणतो, त्याची काळजी करू नको, ती माझी झील आहे, नक्कीच माझं ऐकेल, मी तिच्याकडून तसं वचन घेतलंय. आणि त्यानंतर हापूस चक्क डान्स करू लागतो आणि त्याचा हा डान्स पाहून मंदारला सुद्धा खूप आनंद होतो. इकडे कावेरीला शुद्ध येते, काऊ तिला पाणी प्यायला देते आणि कावेरी म्हणते, हे तू काय केलंस, इतकी रिस्क घ्यायची काय गरज होती. तेवढ्यात हापूस सुद्धा तेथे येतो. कावेरीला शुद्ध आलीये हे पाहून हापूसला सुद्धा खूप आनंद होतो आणि ते रामेश्वराला प्रार्थना करतात की माझ्या कावेरीला असंच सुखरूप राहू दे आणि तिला काहीही होऊ देऊ नको. कावेरी ही अजूनही त्रासात असते, तिला त्रास होत असतो. ती हापूसला म्हणते, आता गावकऱ्यांसाठी इतकी रिस्क तर घ्यायलाच हवी ना, आणि मी जे काही केलं ते माझ्या बाबांचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी केलं. तेव्हा हापूस चक्क कावेरीच्या लग्नाचा विषय काढतात की मी तुझ्यासाठी एक मुलगा शोधलाय, एक झील शोधलाय, तुझं लग्न मी त्याच्याशीच लावून देणार. हे ऐकून कावेरीला मोठा धक्काच बसतो. तर इकडे मंदार हा चक्क दिगंबरची गचंडी पकडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली कावेरीला हात लावण्याची, तिला हल्ला करण्याची. त्यामुळे दिगंबर चांगलाच घाबरतो आणि मंदार हा चक्क तलावात उडी घेतो. तर इकडे कावेरी ही हापूसला म्हणते, तुला कितीदा सांगितलंय मला अजून लग्न नाही करायचंय. पण काऊ ही कावेरीला समजावून सांगते, तुझं लग्न करणं हे सुद्धा हापूसचं स्वप्नच आहे ना, तू ते स्वप्न सुद्धा पूर्ण करायला हवं. तर हापूस मात्र खूप इमोशनल होतो आणि कावेरीला म्हणतो, आता माझे थोडे दिवस बाकी आहेत, मला डोळे मिटण्याआधी तुझा संसार पाहायचा आहे, दोनाचे चार हात झालेले पाहायचेत, नातवंडांना खेळताना पाहायचंय, नाहीतर तुझ्या आईला मी काय तोंड दाखवणार, असं म्हणून हापूस रडू लागतो. तर कावेरी चिडून म्हणते, तुला कितीदा सांगितलंय असं जाण्याची भाषा करायची नाही, नाहीतर मी लग्नच नाही करणार. हापूस म्हणतो, त्यामुळेच तर तुझ्यासाठी असा मुलगा शोधलाय की जो येथेच राहील, तुझं स्वप्न करण्यात तुझी मदत करेल. कावेरी विचारते, असा कोण मुलगा आहे? हापूस सांगतो, मंदार, तू मंदारशी लग्न कर. हे ऐकून कावेरी आणि काऊ या दोन दोघांना मोठा धक्काच बसतो. कावेरी विचारते, मंदारशी लग्न करू का? तर हापूस म्हणतो, का नाही, खूप चांगला मुलगा आहे तो, आज त्यानेच तुला वाचवलंय. तर इकडे मंदार मात्र विश्वासघातकी असतो. मंदार चक्क दिगंबरचा मुलगा असतो आणि त्यानेच हा सगळा प्लॅन बनवलेला असतो. तो दिगंबरला सांगतो की बापू, मी तुझाच मुलगा आहे, मी तुझ्या पुढे गेलोय, मी आता त्या कावेरीशी लग्न करणार. एकदा का लग्न झालं ती जमीन पण आपली आणि ती पोरगी पण आपली. त्यामुळे दिगंबरला सुद्धा खूप आनंद होतो. तर इकडे हापूस आणि कावेरीला मंदारचं हे खरं रूप माहीत नसतं.
कावेरीचं ठरतच नाही की मंदारशी लग्न करायचं का, तर काऊ मात्र यासाठी तिला समजवण्याचा प्रयत्न करते की मंदार चांगला मुलगा आहे, त्याच्याशी लग्न केलं तर तुला काकांबरोबर सुद्धा राहता येईल आणि गावात फॅक्टरी उभारण्याचं तुझं स्वप्न सुद्धा पूर्ण करता येईल. कावेरी याचा विचार करू लागते. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की कावेरीच्या लग्नाची तयारी सुरू होईल, तर दुसरीकडे यश हा कावेरीशी लग्न करण्यासाठी तयार होणार. तो म्हणेल जर सुंदर मुलगी असेल तर मी तयार आहे. उदय त्याला कावेरीला दाखवू लागेल, परंतु त्याच वेळेस कावेरी पाठमोरी होईल. तर दुसरीकडे मा घरातील सगळ्यांना सांगेल की मी उदयला घरी यायची परवानगी दिली आहे, पण त्याचा आणि माझा कोणताही संबंध नसेल. हे ऐकून यशला मोठा धक्काच बसणार. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. हॅलो मैत्रिणींनो, कोण होतीस तू काय झालीस?